Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण सुरगाणा आश्रमशाळा बंद, सडका भाजीपाला, लहान मुलं स्वतःच मारतात झाडू, गळक्या इमारती हे चित्र बघून पालकांनी स्वतः विद्यार्थ्यांना नेले घरी. आमदार नितीन पवारांच्या आव्हानाला पालकांचा प्रतिसाद. कळवण व सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळेमध्ये शंभर टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तातडीने नियुक्ती करण्याच्या मागणीसाठी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर फाटा कळवण येथील प्रशासकीय इमारतीसमोर आमदार नितीन भाऊ पवार व जयश्री ताई पवार यांच्या नेतृत्वाखाली सुमारे चार तास आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान टेक या आंदोलनादरम्यान प्रकल्प अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन मिळण्यासाठी आमदारांना जवळपास एक तास प्रतीक्षा करावी लागली. या निषेधार्थ आमदार पवार यांनी मागणी पूर्ण होईपर्यंत कळवण सुरगाणा तालुक्यातील सर्व आश्रमशाळा बंद ठेवण्याचे आवाहन केले. यानुसार मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय आश्रमशाळा बापखेडा, देसगाव, काठरेदिगर, कळवण तसेच शासकीय आश्रमशाळा खुंटविहीर, डोल्हारे, मानी, बुबळी, सालभोये, सुरगाणा येथील आश्रमशाळा बंद करण्यात आल्या. शेकडो पालकांनी टेक शेकडो पालकांनी स्वतः शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना घरी नेल्याचे परिसरात खळबळ उडाली. या दरम्यान शालेय शिक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या भेटीस काही शाळांमध्ये विद्यार्थी स्वतः साफसफाई करत असल्याचे आढळून आले, तर विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणारा भाजीपाला सडका असल्याचेही निदर्शनास आले. तसेच पडक्या व ओलसर भिंतीच्या इमारतीमध्ये आदिवासी विद्यार्थी शिक्षण व निवास करत असल्याचे पाहून पालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आदिवासी सोबत होत असलेल्या छळाबाबत काल कळवण येथील ठिय्या आंदोलनात कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी आदिवासी विद्यार्थ्यांचे होणारे हाल तसेच शैक्षणिक नुकसानबाबत अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले. त्यामुळे काही ठिकाणी विरोधक ते व्हिडिओ कट करून आमदार नितीन पवारांबाबत द्वेष पसरवण्यात टेक टेक त्यामुळे काही ठिकाणी विरोधक ते व्हिडिओ कट करून आमदार नितीन पवारांबाबत द्वेष पसरवत असल्याचे नितीन पवार समर्थकांकडून सांगण्यात टेक त्यामुळे काही ठिकाणी विरोधक ते व्हिडिओ कट करून आमदार नितीन पवारांबाबत द्वेष पसरवत असल्याचे नितीन पवार समर्थकांकडून सांगितले जात आहे. परंतु सत्तेत असलो तरी आदिवासी विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय खपवून घेतले जाणार नाही, तसेच प्रसंगी अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा पवित्रा नितीन पवार समर्थकांनी घेतला आहे. जोपर्यंत शंभर टक्के शिक्षक कर्मचारी भरती होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. येणाऱ्या पुढील काही दिवसात आम्ही ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे शिक्षणा वाचून हाल होत आहेत त्या शाळा नक्कीच बंद पाडू असा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, कळवण सुरगाणा.
बरं, मी काय म्हणतो, या शाळेतील पोरं का बरं तुम्ही घरी घेऊन चालले?
आम्ही शासकीय आश्रमशाळा बापखेडा या शाळेत शिक्षक व इतर कर्मचारी कुणी नसून आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याकारणाने आम्ही मुलांना घरी घेऊन जात आहोत.
मग प्रत्येकच वर्गाला शिक्षक नाही का?
प्रत्येक वर्गात नाही असं नाही, सर्वसाधारणतः पाच सहा लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे आणि त्या मुलांना परिपूर्ण हे होत नाही. त्याच कारणामुळे आम्ही मुलांना घरी केलं.
तरी जवळपास परमनंट शिक्षक किती आहेत या शाळेला?
तीन ते चार असणार.
फक्त तीन ते चार आहेत, बाकी सर्व इतर वर्ग कॉन्ट्रॅक्ट बेसवरतीच आहेत.
हा. कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत आणि आता सध्या मुलांना कोणी शिकवायला कोण नाही.
बरं बरं हे पोरं किती दिवस घरी थांबवणार तुम्ही?
जोपर्यंत शासन तात्काळ या मुलांची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना काही शाळेत सोडणार नाही.
हो ना, हो चालेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.